दिवंगत उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अजितदादांच्या निधनानंतर पक्षापुढे उभा राहिलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता पक्षाचा वाली कोण? खरं तर AjitPawar हे एका पक्षाचे प्रमुख असण्यासोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा होते. त्यामुळेच यापुढे पक्षाची धुरा कोण सांभाळणार यासह आता उपमुख्यमंत्री पद कुणाला मिळणार असाही प्रश्न निर्माण झाला आणि यातूनच एक नाव पुढे आलं ते म्हणजे अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं. सुनेत्रा पवार यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात दोन वर्षांपूर्वीच झाली असली तरी त्या नवख्या नाहीत. गेल्या कित्येक वर्षांपासून राजकारणापासून लांब राहत त्यांचं समाजकार्याचं काम नित्यनेमानं सुरूच होतं. सुनेत्रा पवार यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असून त्यांच्या रूपानं राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या आहेत. मात्र सुनेत्रा पवार यांचा सामाजिक आणि राजकीय प्रवास कसा आहे, त्या राजकारणात कशा आल्यात यासह त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सेजल जाधव. गुरुवार एकोणतीस जानेवारी रोजी दिवंगत उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल आणि मंत्री छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतली आणि तेव्हापासूनच उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चांना उधाण आलं. शिवाय सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिल्यास AjitPawar यांचं नाव अबाधित राहील आणि हीच खरी दादांना श्रद्धांजली असेल अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष SunilTatkare, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री DevendraFadanvis यांची भेट घेतली. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करा अशी मागणी त्यांनी केली. तेव्हापासूनच राजकीय घडामोडींना वेग आला होता. सुनेत्रा पवार आणि त्यांचे पुत्र जय पवार रात्रीच बारामतीहून मुंबईसाठी रवाना झाले. शनिवारी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीत सुनेत्रा पवार यांची एकमतानं राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर त्यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि सायंकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता सुनेत्रा पवार यांचा सामाजिक आणि राजकीय प्रवास कसा आहे ते समजून घेऊया. सुनेत्रा पवार यांचा जन्म धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी झाला. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या त्या बहीण. पद्मसिंह पाटील हे शरद पवार यांचे जवळचे मित्र. त्यांच्याच पुढाकारानं एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अजित आणि सुनेत्रा पवार यांचा विवाह झाला. शिवाय सुनेत्रा पवार यांचे वडील बाजीराव पाटील स्वातंत्र्य सैनिक असल्याने त्यांना बालपणापासूनच सामाजिक आणि राजकीय वारसा लाभला होता. लग्नानंतर काटेवाडी इथे आल्यावर सुनेत्रा पवार यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्यांनी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानातून प्रेरणा घेत काटेवाडी प्रकल्पाला सुरुवात केली. निर्मल ग्राम आणि ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यात प्रवेश केला.
प्रोजेक्ट मेघदूतच्या माध्यमातून त्यांनी बारामती परिसर टँकरमुक्त करण्यासाठी प्रयत्न केला. त्यांनी बारामती टेक्स्टाईल कंपनीचं अध्यक्षपदही भूषवलं. या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार मिळवून दिला. तसंच एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया नावाची संस्था स्थापन करून त्यांनी पर्यावरण क्षेत्रात पाऊल टाकलं. हे करत असताना त्यांनी अजितदादांच्या राजकीय जीवनात खंबीर साथ दिली. पण त्यांनी राजकारणाव्यतिरिक्त समाजकार्यातूनच आपला ठसा उमटवणं पसंत केलं. SunetraPawar सुरुवातीची अनेक वर्ष थेट राजकारणापासून लांब राहिल्या. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. नणंद विरुद्ध भावजई अशी ही निवडणूक चांगलीच गाजली होती, परंतु यावेळी त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर त्यांची राज्यसभेवर निवड झाली. राज्यसभा खासदार म्हणून काम करत असतानाच SunetraPawar यांना तालिका अध्यक्षपदाचीही जबाबदारी मिळाली. आता AjitPawar यांच्या निधनानंतर त्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळणार आहेत. त्यांच्या रूपानं महाराष्ट्राला पहिल्यांदाच महिला उपमुख्यमंत्री मिळाला असून ही अभिमानाची बाब आहे. SunetraPawar यांच्या पुढे सध्या दोन मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. पक्ष आणि उपमुख्यमंत्री पद अशी दुहेरी भूमिका त्या बजावणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.